आगामी काळात विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुका लागणार आहे. यासाठी विविध पक्षाच्या नेत्यांना आणि विविध पक्षानं प्रचाराला सुरुवात केलेली आहे. महाविकास आघाडीची शिवस्वराज्य यात्रा सध्या दणदणते, त्याचबरोबर महायुतीची यात्रा दणदणते आणि सध्या मागच्या दोन ते चार दिवसामध्ये महाराष्ट्राला एक हादरून टाकणारं वक्तव्य ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज ठाकरेंनी केलं होतं की दोनशे ते दो अडीचशे आमदार विधानसभेचे सदस्य यंदा निवडणुकीत उतरवणार आहे. त्यांचा विदर्भ दौरा झाला आणि याच विदर्भ दौऱ्यामध्ये त्यांना भाषण करण्यास गेले असता एका तरुणानं गोंधळ घातला. सर्व घटना आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. महाविकास आघाडीची शिवस्वराज्य यात्रा चालू आहे, तर महायुतीची यात्रा चालू आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोनशे ते अडीचशे सदस्य या विधानसभेला देणार आहे अशी राजसाहेब ठाकरेंनी घोषणा केली आणि राजसाहेब ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर निघत आहे. येत्या काही दिवसात राज्यात विधानसभा निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. अशाच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जोरदार तयारी सुरू आहे. त्यासाठी मनसे राज ठाकरे सध्या दौऱ्यावर निघत आहे आणि याचाच राज ठाकरे हे विदर्भ दौऱ्यावर आहेत आणि विदर्भ दौऱ्यात असताना आज बुलढाण्यातील एका सभेत राज ठाकरे कार्यकर्त्यासमोर बोलल्या बोलण्यास उभे राहिले. राहताच एका तरुणाने गोंधळ सुरू केला. त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी या गोंधळात घालणाऱ्या तरुणाला बाजूला केले. या विदर्भ दौऱ्यापूर्वी राज ठाकरे यांनी मराठवाडा दौरा केला होता. त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठाकरे यांच्या गाडीसमोर.